हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि माझा उपवास पण असतो, तर म्हटलं आपण छोटीशी पूजा मांडूया आणि आजची शिवमूठ आहे जवस. तर चला वेळ न घालवता आपण सर्वात आधी उंबरठा लेपन करूया, कारण की पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळं उंबरठा लेपन लवकर सुकत नाही. त्यामुळं म्हटलं अगोदर उंबरठा लेपन करूया आणि त्यानंतर मग आपण पूजा मांडूया. जोपर्यंत आपली पूजा चालते तोपर्यंत उंबरठा लेपन सुकल ना, त्यानंतर मग आपल्याला रांगोळी पण काढायची आहे. तर चला मग सर्वात आधी आपण आता उंबरठा लेपन करूया आणि ओम सुद्धा मला मदत करणार आहे. हाय ना बाबू, पूजा पण करू लागणार आहे ना. आज शेवटचा चौथा श्रावणी सोमवार आहे आणि श्रावणी सोमवाराचे येथे आपल्याला पूजा मांडायची आहे. त्यासाठी येथे आपण भरपूर सारे पांढऱ्या कलरचे फुलं आणलेले आहेत, कारण की भगवान शंकराला पांढरे फुलं अतिशय प्रिय आहे. आणि त्यानंतर येथे बेल पण घेतलेले आहेत. सर्व पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाचा आणि शंकराचा अभिषेक बी करायचा आहे आणि त्यासाठी येथे आपण अभिषेकसाठी सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. चौथ्या श्रावणी सोमवाराची शिवमूठ जवस आहे, त्यामुळे येथे आपण जवस घेतलेला आहे. सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे, कारण की आपल्याला अशा पद्धतीने जर सर्व पूर्वतयारी करून जर घेतली तर एकही वस्तू विसरून राहत नाही आणि पूजेला बसल्याच्या नंतर आपल्याला बार बार उठावा लागत नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर चला श्रावणी सोमवार आहे, तर आपण आता पूजा मांडून घेऊया. हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणून घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरामध्ये सुख शांती समाधान नांदते. पूजेतही हळदीचा वापर होतो. असेही म्हणतात की घरातल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरामधली नकारात्मक शक्ती ही बाहेर निघून जाते आणि घरामधले जे संकट आहे ते टळले जातात. चौथ्या श्रावणी सोमवाराची येथे आपल्याला पूजा मांडायची आहे. त्यासाठी आपण येथे स्वास्तिकवरती हळदी कुंकू आणि अक्षदा टाकूया आणि स्वास्तिकवरती आपण आता पाट ठेवून घेऊया. पाटावरती आपण आता पांढरे वस्त्र टाकून घेऊया.
कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी आपण आता गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया. तर आज शेवटचा म्हणजे चौथा श्रावणी सोमवार आहे. हा दिवस श्रावण महिन्यातील चौथा श्रावणी सोमवार असून भगवान शंकराची पूजा करण्यासाठी आणि व्रत करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी शिवाला जवस ही शिवमूठ म्हणून वाहिली जाते. हा दिवस जन्माष्टमीसोबत जुळून आलेला आहे, त्यामुळं या दिवशी भगवान शंकरासोबत श्रीकृष्णाचीही पूजा देखील केली जाते. श्रावण महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार पाचवा महिना आहे, भगवान शंकराला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची पूजा करण्याची आणि व्रत करण्याची ही परंपरा आहे. श्रावण सोमवारच्या व्रतात शिवलिंगावर विविध धान्यांची शिवमूठ वाहिली जाते. चौथा श्रावणी सोमवार ही शिवमूठ जवस आहे असंही सांगितलं जातं. यावर्षी चौथा श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी सोबत जुळून आलेला आहे. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि दिव्यालाही फुलं वाहून घ्यायचे आणि त्यानंतर आपण आता पूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाटावरती पांढरे वस्त्र घेतलेले आहे. त्यानंतर हा फोटो नागनाथाचा आहे, कारण की आमच्या गावामध्ये जे नागनाथाचं मंदिर आहे तो हा फोटो आहे, तर तो आपण आता पूजेमध्ये घेतलेला आहे. कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. तर अक्षदा घेतलेली आहे, अक्षदावरती हळदी कुंकू, त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करून घेतलेली आहे. आजचा दिवस श्रावणी सोमवार भगवान शंकराची पूजा, व्रत आणि शिवमूठ अर्पण करण्यासाठी तसेच जन्माष्टमीच्या निमित्ताने श्रीकृष्णाचीही पूजा करण्यासाठी खास मानला जातो. तर आपण येथे गणपती बाप्पाच्या आवडीचं जास्वंदाचं फूल आपण आता गणपती बाप्पाला वाहून घेतलेलं आहे. तर चला आपण आता महादेव शंकराची आपण आता येथे पूजा करून घेऊया. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. असेही मानलं जातं की श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास करणे खूप फायदेशीर आहे. असेही म्हणतात की श्रावण महिना हा सोमवार उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि श्रावण महिन्याचा हा व्रत ही केला जातो. श्रावण महिना प्रत्येक सोमवारी हा विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्ताचा उपवास करतात आणि पूजाही करतात. असेही मानले जाते की श्रावण महिन्यामध्ये व्रत आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात.
भगवान शंकराला पांढरे फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे येथे आपण महादेवाच्या पिंडीवरती आपण पांढरे फूल वाहून घेतलेले आहेत. महादेवाच्या पिंडीवरती आपण ज्या वेळेस बेलपत्र वाहतो त्यावेळेस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जितक्या वेळेस आपण बेलपत्र वाहतो तितक्या वेळेस ओम नमः शिवाय बोलायचं आहे. 11 वेळेस बेलपत्र वाहिले तर अतिउत्तम, 21 वेळेस वाहिले तरीही चालेल. श्रावणातील पवित्र हा चौथा श्रावणी सोमवार आहे. आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भगवान शंकराची कृपा आपल्यावर आणि सर्वांवर अशीच राहो हीच सदिच्छा. श्रावण सोमवारातील सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. ओममध्ये आहे आस्था, ओममध्ये आहे विश्वास, ओममध्ये आहे शक्ती, ओममध्ये आहे सर्व हा संसार. ओम होईल दिवसाची चांगली सुरुवात. जय शिवशंकर. चौथ्या श्रावणी सोमवाराची शिवमूठ आहे जवस. तर या जवसामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती आपण शिवमूठ वाहून घ्यायची आहे. श्रावणी सोमवार या व्रतामध्ये शिवलिंगावरती विविध धान्याची शिवमूठ वाहिली जाते आणि चौथ्या श्रावणी सोमवाराची शिवमूठ जवस आहे. तर अशा पद्धतीने ही शिवमूठ वाहिली जाते. चौथ्या श्रावणी सोमवाराची येथे आपण शिवमूठ वाहून घेतलेली आहे आणि पूर्ण पूजा आपली आता मांडून झालेली आहे. तर आपण आता पाटाभोवताली रांगोळी काढून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल सर्व पूजा मांडून घेतली त्यानंतर मग पाटाभोवताली रांगोळी का काढते, परंतु ज्या वेळेस आपण पूजा मांडतो त्यावेळेस आपला रांगोळीवरती पाय पडू नये त्यासाठी आपण आता रांगोळी काढून घेऊया आणि त्यानंतर आपण जी पूजा मांडलेली आहे त्याची पूजाही करून घ्यायची आहे. चौथा श्रावणी सोमवाराची येथे आपण पूजा मांडून घेतलेली आहे, त्यानंतर रांगोळीही काढून घेतलेली आहे. तर आपण आता पूजा करायची आहे, त्यासाठी आपण आता सर्व दिवे लावून घेऊया.
तर इथं पहा, ओम बोलत होता की मलाच अगरबत्ती लावायची. तर पहा, सर्व देवाला आता ओवाळून तो आता अगरबत्ती लावित आहे. शंभू शंकराचं जर कथेचं पुस्तक जर असेल तर चारही श्रावणी सोमवारामध्ये जर ते वाचलं तर अतिउत्तम राहतं. आणि आपण आता येथे पूजा करू राहिलेला आहोत आणि ओम पण आता पूजेमध्ये बसलेला आहे पहा. आणि जेवढ्या आपल्याला आरत्या घ्यायच्या आहेत तेवढ्या आरत्या घेतलेल्या आहेत आणि शिवमूठही वाहिलेली आहे. चौथ्या श्रावणी सोमवाराची शिवमूठ ही जवस आहे. तर जसं मला जमतं तशा पद्धतीने मी पूजा करत असते. असं नाही की सगळ्याच गोष्टीमध्ये प्रत्येक व्यक्ती हा परफेक्टच असतो असं नाही, चुकत चुकतच तो शिकत असतो नवीन काही.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. प्रदक्षिणा करा. कानी कानी पापनी जन्मता कृतनी तानी तानी विशंते प्रदक्षिणापदे. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरूंची झाली तोरा सर्वविमाना राशी सर्वाधी तीर्थे घडली आम्हा आदी करुणी कासी. धन्य धन्य हो मृदंग टाळ घोळ भक्त भावार्थ गाती नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती. धन्य धन्य हो कोटी.
तर चौथ्या श्रावणी सोमवारची आपण येथे पूजा मांडलेली आहे आणि मी पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.